सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात.
आज या ठिकाणी महात्मा फुले जीवनदायी योजना आणि त्याच पद्धतीने आयुष्यमान भारत पंतप्रधान योजना या दोन्हीचं या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे आदरणीय प्रकाशजी शेटे साहेबांनी उद्घाटन केलं आणि त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आमदार, मध्यचे आमदार देवेंद्र कोठेजी उपस्थित होते. आणि योगायोग, ज्यांच्याकडनं, ज्या छत्रपतीकडनं स्वाभिमान म्हणजे काय हे शिकण्याची गरज अजूनही आमच्यासारख्या पिढीला पण आहे. म्हणजे तरुणांना तर आहेच आहे, आमच्यासारख्या पिढीला पण आहे. आणि त्याच्यावर कमीत कमी 3 तास बोलणारे शिवरायांच्या एक मी तुमची परवानगी न घेता एक जाहीर करतो. शर्मा साहेब, आपल्या इथे कार्यक्रम होणार आहे गॅदरिंग सारखा, एक मोठ्या हॉलमध्ये आणि माझ्या मेवण्याच्याच हॉलमध्ये ते करायचं आहे. तर त्यावेळेला गॅदरिंगच्या आधी साहेबांना बोलवायचं, शिवरायांच्याबद्दल आम्हाला ऐकायचं आहे. आणि योगायोगानं ते भेटले आणि भेटले की ते सोडत नसतो आणि त्यांना इथं पकडून आणून ठेवला. आणि योगानं ओळख पण झाली. पहिल्यांदाच भेटलं सर, तुम्ही मला ओळखत म्हणला, ते माझं भाग्य आहे. अत्यंत म्हणजे सामान्य कुटुंबातला मी माणूस आहे सर. आणि माझी ओळख एवढं इथंपर्यंत आहे म्हटल्यानंतर मी आज धन्य झालो. अवास्तव नाही आहे, this is a reality sir. तर या कार्यक्रमाला एक दिग्गज आले, उद्घाटन केलं, मनाला आनंद वाटला. या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून महात्मा फुले योजना आणावी, आणू नये याचं मंथन चाललं होतं आमच्या. मंथन चालत असताना कठोर निर्णय घ्यावा लागला की करायचं का नाही, करायचं का नाही, to be or not to. घेतला निर्णय की करायचंच आणि बोर्डाने एकमतानं तो निर्णय घेतला. मला सांगायला अभिमान वाटतो की आमचे बोर्ड आमचं कदाचित कधी कधी ऐकतात असं मला त्यावेळेला कळलं. आणि त्यानंतर आम्ही बोर्डाची शिफारस जीबीला मांडली, जनरल मिटिंगमध्ये नेली. सर, कोऑपरेटिव्हमध्ये सर्वात म्हणजे पॉवरफुल ज्याला अधिकार आहे ते जनरल बॉडीला आहे सर.
आणि त्या तिथेही आम्ही ते मुद्दाम नेलं की परत आमचं विचार इकडं तिकडं होऊ नये म्हणून आम्ही जनरल मिटिंगमध्ये ते नेलं आणि तिथेही एकमतानं मान्यता मिळाली. याच्यामध्ये एवढंच इंटरेस्ट होतं की सर्वसामान्य लोकांपर्यंत आपण सेवा दिली पाहिजे. बांधलं ते तिकडचे तिकडे राहतील, इकडचे इकडे राहतील, पण सर्वसामान्य लोकांना जे सेवा देतो, मला वाटतं ते फार मोठं कार्य होईल. आणि मुळातच हॉस्पिटल हे सेवाभावी संस्था आहे सर. आणि कोऑपरेटिव्हमध्ये मला वाटतं आमचं 2 नंबर आहे. मुंबईमध्ये एक हॉस्पिटल होतं कोऑपरेटिव्ह, नाव मला आठवत नाही, वय 77 झाल्यामुळे जरा स्मरण होतंय, प्लीज सांभाळून घ्या. पण पहिलं हॉस्पिटल ते होतं मुंबईत, नंतर आमचा नंबर लागलेला होता. आणि ह्या हॉस्पिटलमध्ये आम्ही जेव्हा निर्णय घेत असताना भूतकाळाकडे बघितलं पाहिजे. ज्या भूतकाळामध्ये ज्या लोकांनी या हॉस्पिटलच्या उभारणीसाठी प्रयत्न केले, जी सोसलं, हाल अपेष्टा सोसलं, काही ऐकावंही लागलं त्यांना, पण त्यांनी जिद्द सोडली नाही. अशा लोकांची नावं मी घेतो. कृपया मला एक 5 मिनिट द्यावं अशी मी तुम्हाला विनंती करतोय. एक तासाचा कार्यक्रम म्हणून थोडं प्रेशर आहे मला आणि मोठ्या लोकांना जास्त वेळ थांबवणं बरोबर नाही आहे, म्हणून परवानगी घेतो. आणि हे बोललंच पाहिजे. भूतकाळ विसरलं तर चालणार नाही. वर्तमान काळ तुम्ही बघणारच आहात, भूतकाळात मी तुम्हाला जरा घेऊन जातो. या हॉस्पिटलसाठी पहिल्यांदा पूर्व भागामध्ये हातमाग, यंत्रमाग, विडी कामगार यांचंच प्रमाण जवळजवळ 90%च्या होतं. आणि ह्या ठिकाणी टीबीचा प्रसार जोरात होता, मृत्यूचं प्रमाण प्रचंड होतं. मग अशा वेळेला गंगाधर पंत कुचर खासदार होते, रामकृष्ण पंत बेग सहकार मंत्री आणि सभापती पण होते, हिऱ्या बोल्ली माझे वडील, सीमा आडम माजी महापौर, वळसंकर सर सिनियर, त्यांचे या ठिकाणी आम्हाला सिद्धरामप्पा चिप्पा, गुल्ली आणि मांगड्या या सगळ्या लोकांनी बसून विचार केला की आपल्याला या ठिकाणी हॉस्पिटल काढणं गरजेचं आहे, काढावंच लागेल. आणि त्यावेळीचे सगळे दिग्गज. आणि मग शोधाशोध सुरू झाली, जागा हॉस्पिटलला जागाच लागते ना. मग सुरू झाल्यानंतर या ठिकाणी सोलापुरात आताही हे हॉस्पिटल जिथे एक्झिस्टिंग आहे त्या ठिकाणी एक हॉस्पिटलला ऑलरेडी ती जागा गेली होती आणि देशाचे नेते तिथे कोनशिलाही केले होते, पण दरम्यानच्या काळात तिथं काही कार्यवाही झाल्या नसल्यामुळं तसंच होतं. आणि योगायोग त्यावेळेला माझे वडील Hirayya Bolli is a elected first mayor in Solapur.
त्यांनी महापौर झाला. महापौर झाल्यानंतर हे सगळे त्यांना घेरले, त्यांना हेच आमचे प्रेमानं घेरले. आता अलीकडे प्रेम मिळत नाही, घेरतात पण प्रेमानं नाही, पण त्यावेळी प्रेमानं घेरले आणि जबाबदारी टाकली की महापौरात ही जागा आपल्याला मिळवून द्या. बिलकुल राजकारण करत नाही, स्पष्ट बोलतोय. मग सुरू झालं काम. एकदा जिंकू. माझ्या वडिलाबद्दल माझ्याकडनं ऐकण्यापेक्षा लोकांकडनं ऐकणं, जिद्दीचे ठरवलं तर करणार. मग त्याच वेळेला बोर्डामध्ये झाला, त्यांनी म्हणले की तुम्ही लीजवर. वडील जास्त शिकलेले नव्हते पण अभ्यासू होते. त्यांनी म्हटलं लीजमध्ये चालत नाही, आम्हाला खरेदी द्या. लीज म्हटल्यानंतर टर्म्स कंडिशन वाढत जातात ते. मग आमचे एवढे पेशंट घ्या, आम्हाला हे कॉर्पोरेशनला हे द्या. मग त्यावेळेचे शरदचंद्रजी पवार वडिलांनी महापौरमध्ये यशवंतराव चव्हाण आणि शरद पवार यांनी तो निर्णय घेतला त्यावेळेला. मग त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि ही जागा नाममात्र 17,000 रुपये किमतीमध्ये आपल्याला खरेदी करून दिली. म्हणजे तिथून आमच्या स्वप्नाला सुरुवात झाली, जागा मिळाली. मग नंतर हे आमचे सगळे नेते एकत्र बसले आणि कामाला लागले. हे करत असताना आर्थिक परिस्थिती आमच्या भागात एवढी मोठी नव्हती, वस्तुस्थिती बोलतो तुम्ही समजा. नंतरच्या जनरेशनमध्ये श्रीमंती बघितलं असतं, त्यावेळेला नव्हतं. मग करायचं काय, भागभांडवल उभं कसं करायचं, हाही प्रश्न त्यांच्यासमोर होता. मग असा निर्णय घेतला की त्यावेळेला यशवंत आणि सोलापूर दोन सूत गिरण्या बँक यांच्या माध्यमातून काही रक्कम दिली गेली. दिल्यानंतर दरम्यानच्या काळामध्ये सूत कंट्रोल, यार्न कंट्रोल आलं. यार्न तिथं भयंकर रेट्स वाढल्यामुळं शासनाने यार्न कंट्रोलचा एक निर्णय घेतला आणि इतर राज्यातनं यार्न मागून जे लागतंय हँडलूमला आणि पॉवरलूमला त्यांनी तो मागवला. आणि आमच्याकडे पॉवरलूम फेडरेशन म्हणून एक संस्था होती, त्याला ती एजन्सी दिली त्यांना, त्या एका संस्थेतनंच विक्री करायचं. मग हे आमच्याच अखत्यारीत होत होते. मग आम्ही ठरवलं की बाबा प्रत्येक सभासदाला यार्न आपण सप्लाय करत असताना पर केजी 1 रुपये मार्कंडेय रुग्णालय निधी रितसर घेऊन टाकायचे आणि सगळ्यांनी संमती दिली. हेच आता जे म्हणलं हातमाग, यंत्रमाग, विडी कामगार ह्या लोकांच्या सहभागानं उभारलेली संस्था आहे. स्पेसिफिक याला महत्त्व आहे. प्लीज अंडरलाईन, धनदांगड्यांचे शेअर गोळा करून उभारलेली नाही आहे. अशा लोकांकडनं शेअर कॅपिटल घेऊन आपण हे उभं केलं. सुरुवातीला भागभांडवल जेमतेम सुरू करत असायचं. मग PK Joshi म्हणा, त्यावेळेचे डॉक्टर आपटे, डॉक्टर कावरा असे 3-4 डॉक्टर होते. एक हॉलमध्ये आमचं OPD सुरू झाली आणि त्या ठिकाणी हे डॉक्टर पेशंटला तपासायचे, प्रिस्क्रिप्शन लिहायचं, सगळं काही तेच करायचं, कुलूप घालून जायचे, परत उघडायचे. त्या लोकांचं नाव विसरलं तर चालणार नाही, प्रतारणा होईल. आणि त्यांनी जेव्हा या पद्धतीनं काम केलं मग गती आली. गती आल्यानंतर थोडं थोडं वाढत गेलं, लोकांचा विश्वास वाढला, शेअर गुंतवणूक वाढलं. मग नंतर हळूहळू, आता सगळं सांगणं म्हणजे तुमचे 2 तास इथं लागतील आणि घेऊ इच्छित नाही आहे. मग त्याच्यातून हे हॉस्पिटल उभारलं. उभारल्यानंतर देखील सर हे 1966ला संस्था आम्ही काढली. 69ला माझे वडील मेले, तोपर्यंत काही ॲक्टिव्हिटी नाही आहे. आणि 69 नंतर 71मध्ये आम्ही जागा आपल्या ताब्यात आली, तिथून सुरू झालं. त्याच्यामध्ये थोडं कालखंड गेला, पण नाउमेद झाले नाहीत आमचे नेते. हे तुम्ही लिहून घ्या सर, सर सर प्लीज लिहून घ्या सर. हां, आणि ह्याचं भूमिपूजन 1 मार्च 71ला यशवंतरावजी चव्हाण यांच्या हस्ते झालेलं आहे सर. म्हणजे त्यावेळेला देखील सामान्य लोक आलेले नाही सर, असामान्य लोकच. आम्ही सामान्य, पण असामान्य लोकांशी संबंध ठेवलेली माणसं आम्ही. आताही आमचे आता सामान्य लोकांशी नाही, सामान्य लोकांशी संबंध, कारण का त्यांच्याशिवाय चालत नाही. संस्था चालवायची, वैयक्तिक काय आमचा नातू म्हणतो मी, नातू कुठं घरात, इथं नाही, इथं आमदार, आमदारच म्हणणार. म्हणजे अशा पद्धतीचे सहकारी भेटले, सहकारी भेटल्यामुळं असं सहकार वाढलं. म्हणून या लोकांचं देखील नाव घेणं क्रमप्राप्त आहे. ज्यांनी ज्यांनी आता कोचन साहेब एकटेच जिवंत आहेत, सगळे बाकीचे गेले, त्यांचं वय 91 आहे. कदाचित चांगल्या परिस्थितीत असते तर पहिल्यांदा सीट त्यांचंच राहिलं असतं. माझे खासदार होते 2 वेळा. म्हणजे अशा लोकांनी जाता जाता आमच्यावर सोडलं. मग आमचे खांदे त्यावेळेला वाटलं नाही एवढं झेपेल किंवा नाही, पण पेललं. आताच्या याच्यावरून तुम्हाला वाटतं पेललं, याचं कारण आमचे सभासद, आमचे डॉक्टर्स किंवा आमचे क्लिनिकल स्टाफ असेल, चतुर्थ श्रेणीमधले कामगार पण असतील, मी कोणालाही इग्नोर करणार नाही आहे. हे सगळ्यांचा विश्वास आम्ही मिळवलो आणि सगळ्यांच्या सहकार्यानं एक कुटुंब म्हणून आम्ही वावरतो. सगळे एक कुटुंब, हे सगळे आमच्या कुटुंबातले सगळे घटक आहेत.
ह्या पद्धतीनं आम्ही इथं काम करतो आणि ते देखील त्याच पद्धतीनं, त्याच उद्देशानं, त्याच जिद्दीनं आम्हाला सहकार्य करत आले. आम्ही नौके असताना आम्हाला सांभाळले आणि ऐकले. आज तुमच्यासमोर हा वर्तमान काळ मी ठेवतो. भूतकाळ संपला, आता वर्तमान काळ तुम्ही फिरून आला, त्याच्याबद्दल बोलणंही बरोबर होणार नाही. आता वर्तमान काळाबद्दल तुम्ही विचार करा आणि तुम्ही बोला. धन्यवाद.